नमस्कार, Sarika's Kitchen and vlogsमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत नागपंचमी स्पेशल हळदीच्या पानातल्या पातोळ्या. गरमागरम आणि मऊ लुसलुशीत अशा या हळदीच्या पानातल्या पातोळ्या. तर आज आपण या पातोळ्या बनवणार आहोत. या पातोळ्या बनवण्यासाठी गॅसवर भांडं ठेवून त्या भांड्यामध्ये 2 वाटी पाणी घेतलेलं आहे. या पाण्यामध्ये 1 चम्मच तूप घालून घ्यायचं आहे. पाण्याला छान अशी उकळी आली की त्यात अर्धी वाटी दूध घालून घ्यायचं आहे. या पाण्याला छान अशी उकळी काढून घ्यायची आहे. त्याच्यानंतर यात 2 वाटी तांदळाचं पीठ घालून घ्यायचं आहे आणि चवीपुरतं थोडं मीठ घालून तांदळाची छान अशी उकड काढून घ्यायची आहे. पीठ पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे आणि वर झाकण ठेवून 10 ते 15 मिनिटे चांगली वाफ काढून घ्यायची आहे पिठाची. त्याच्यानंतर हे पीठ परातीमध्ये काढून छान असं मऊसूद मळून घ्यायचं आहे पाण्याचा वापर करून. पीठ चांगलं मऊसूद मळलं की मोदक फाटत नाही, म्हणजे चिरा जात नाही मोदकाला. त्याच्यामुळे मऊसूद असा पीठ मळून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर एका कढईमध्ये सारण बनवायला घ्यायचं आहे. गॅसवर कढई ठेवायची आहे. त्याच्यानंतर कढईमध्ये 1 चम्मच तूप घालून घ्यायचं आहे. तूप छान गरम झालं की त्यात ओलं खोबरं घालून घ्यायचं आहे. ओलं खोबरं छान असं तुपावर परतलून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर यात किसलेला गूळ घालून घ्यायचा आहे. या सारणामध्ये तुम्ही ड्रायफ्रूटसुद्धा घालू शकता, मी इथे घातले नाही. तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही ते सुद्धा घालू शकता. गूळ घालून छान असं मिक्स करून घ्यायचं आहे पूर्ण सारण. सारण बनवताना अगोदर तुपावर ओलं खोबरं छान असं परतलून घ्यायचं. त्याच्यामुळे मोदकाला जे सारण आपण भरतो या सारणाला पाणी सुटत नाही. आता हे सारण छान तयार झालेलं आहे. याच्यामध्ये वेलची पूड घालून घेतलेली आहे, सर्व मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण जो मळलेला पिठाचा गोला आहे त्या पिठाचे लिंबा एवढे गोले करून घ्यायचे आहेत. हे गोले हळदीच्या पानावर थापून घ्यायचे आहेत. इथे मी हळदीची पानं स्वच्छ धुवून घेतलेली आहेत आणि त्यांच्यावर थोडं तेल लावून घ्यायचं आहे आणि त्याच्यावर हा पिठाचा गोळा थापून घ्यायचा आहे. थापलेल्या पिठावर सारण घालून 1 चमच सारण घालून घ्यायचं आहे आणि हे पान असं बंद करून घ्यायचं आहे.
या पातोळ्यांच्या कडा पूर्णपणे बंद करून घ्यायच्या आहेत, जेणेकरून सारण बाहेर नाही येणार. याच प्रकारे सर्व पातोळ्या करून घ्यायच्या आहेत. जर पानं मोठी असतील तर तुम्ही त्या पानांचं दोन भाग करू शकता आणि त्याच्यावर पीठ थापून या पातोळ्या बनवू शकता. या पातोळ्या आता आपण स्टीमरमध्ये वाफवून घेणार आहोत. स्टीमरमध्ये या पातोळ्या 10 ते 15 मिनटे चांगल्या वाफवून घ्यायच्या आहेत. त्याच्यानंतर गरमागरम खाण्यासाठी तयार आहेत हळदीच्या पानातल्या पातोळ्या. आमच्याकडे या नागपंचमीसाठी खास केल्या जातात नैवेद्यासाठी. गरमागरम हळदीच्या पानातल्या या पातोळ्या तुपासोबत खाण्यासाठी खूप छान. आजची रेसिपी आवडली असेल तर आजच्या रेसिपीला एक लाईक करा आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदा व्हिडिओ बघत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामला आपल्या फॉलो करायला विसरू नका.